ही गोष्ट आहे भारतभूमीला लाभलेल्या महान विचारवंत स्वामी विवेकानंदांची. त्यांचा जन्म कोलकात्यामधील सिमलापल्ली गावातील विश्वनाथ दत्त आणि भुवनेश्वरी देवी यांच्या सामान्य कुटुंबात झाला. स्वामींनी प्राथमिक शिक्षण मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूशनमधून पूर्ण केले, तर पुढे प्रेसिडेन्सी कॉलेजची प्रवेश परीक्षा पास होऊन तेथील शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर 2 वर्षांनी फाईन आर्टची परीक्षा पास झाले. देव आहे का या एका प्रश्नाने त्यांना एवढे कासावीस केले की त्यांचे समाधान करेल असा एकही व्यक्ती त्यांना सापडत नव्हता. गुरूंच्या शोधात असताना त्यांना भेटले रामकृष्ण परमहंस. त्यांनी स्वामींना अशी अनुभूती दिली की त्यांना सफल झाल्याचा आनंद झाला. रामकृष्ण परमहंस यांच्या भेटीतून आध्यात्मिक साधना सुरू केली. परमहंसाच्या महासमाधीनंतर स्वामींनी रामकृष्ण मठाची स्थापना केली. रामकृष्ण मिशनचे कार्य आणि धर्मप्रसार हा उद्देश ठेवून स्वामींनी भारतभ्रमण करण्यास सुरुवात केली. भारताची धार्मिक उदासीनता पाहून त्यांचे मन खिन्न झाले. अद्वैत ब्रह्मज्ञान हेच मानवी जीवनाचे उत्तुंग शिखर आहे असा संदेश सर्वत्र पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवून भारताबाहेर जगभरात प्रवास सुरू केला. जेव्हा शिकागो आर्ट इन्स्टिट्यूट येथे सर्व धर्म परिषद भरली होती, तेव्हा त्यांनी भाषणाची सुरुवात अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो अशी करताच तेथील लोकांनी जवळपास 2 मिनिटे टाळ्यांचा कडकडाट केला. स्वामींनी आपल्या धर्मकार्यात अनेक आश्रमांची स्थापना केली. त्यामध्ये बेलूर मठ, सॅन फ्रान्सिस्को आणि न्यूयॉर्कमधील वेदांत सोसायटी, कॅलिफोर्नियातील शांती आश्रम व भारतातील अद्वैत आश्रमांचा समावेश होतो. स्वामीजींची लंडनमधील तत्त्वविचारांची व्याख्याने प्रचंड गाजत होती. त्यांच्या विचारांनी मार्गारेट नोबेल अल्पावधीत प्रभावित होऊन स्वामींना सद्गुरू संबोधू लागल्या. स्वामींनी त्यांचे नाव भगिनी निवेदिता असे ठेवले. स्वामींनी अत्यंत कमी वयात मानसिक व आध्यात्मिक प्रगती केली, पण शारीरिक स्वास्थ्य गमावले. ते अनंत काळासाठी समाधीस्थ झाले.